तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं Mira's Voice YouTube channel subscribe केलं नसेल तर करून घ्या. अशा छान छान आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला इथे आपल्या चॅनलवरती सतत पाहायचे आहेत, ऐकायचे आहेत. खूपच सुंदर असा इथे भाग झालेला आहे. प्रेक्षकांनो, आता इथे जो एज आहे, एजने मात्र जी काही लीला आहे, लीलासाठी खूप काही गोष्टी इथे केलेल्या असतात आणि खूप काही गोष्टी इथे केल्याच्या नंतर लीला खूपच जास्त खुश झालेली असते. खुश झाल्याच्या नंतर मात्र आता 7 फेरे घेऊन ह्यांनी नव्याने एकदा लग्नसुद्धा केलेलं असतं. लीलाची इच्छा होती की जो काही आपला हे आहे एजे आहे, एजेने इथे आता तिला प्रपोज करावं, अगदीच फिल्मी स्टाईलने प्रपोज करावं अशी तिची इच्छा होते. आणि सेम त्याच पद्धतीने इथे आता जो काही एज आहे, एजने प्रपोजसुद्धा केलेलं असतं. आणि तेव्हा इथे आता जी काही लीला आहे, लीला खूपच जास्त खुश झालेली असते. हे सर्व काही आता मात्र प्रेक्षकांनो दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र जो एज आहे तो झोपेतच असतो, पण लीला मात्र इथे सकाळी लवकरच उठलेली असते आणि तिला त्या पहाडीवरच्या मंदिरामध्ये जायचं असतं. त्या पहाडीवरच्या मंदिरामध्ये जाऊन एक छान असं मन्नत तिला मागायची असते किंवा एक इच्छा व्यक्त करायची असते. तिनं असं ऐकलेलं असतं की तिथे त्या मंदिरामध्ये खूप साऱ्या इच्छा ज्या आहेत त्या इथे पूर्ण होतात आणि म्हणूनच मला तिथे जायचं आहे असं इथे ती बोललेली असते. आणि असं बोलल्याच्या नंतर मात्र ती तिकडे निघालेली सुद्धा असते, चालत जात असते. आणि जेव्हा इकडे एजेला जाग येते, तो पाहतो तर लीला खोलीमध्ये कुठेच नाही. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला जो काही ईश्वर आहे, ईश्वरची जी काही माणसं आहेत ती इथे कामाला लागलेली असतात. ईश्वरने सकाळीच त्या लोकांना फोन केलेला असतो आणि त्या लोकांना फोन केल्याच्या नंतर असं विचारण्यात आलेलं असतं की तुमची जी कामं आहेत ती कुठंपर्यंत आलेली आहेत, तुम्ही मला आत्तापर्यंत कुठलाच रिझल्ट दिला नाही असं इथे ते बोलत असतात. तेव्हा आता ईश्वरला असं सांगण्यात येतं की तुम्ही काळजी करू नका, आमचं काम हे व्यवस्थित पद्धतीने चालू आहे, तुम्हाला काळजी करण्याची काहीच एक गरज नाही असं सुद्धा इथे सांगण्यात आलेलं असतं. ह्या सर्व गोष्टी इथे सांगण्यात आल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो काही जरी झालं तरी सुद्धा इथे आता ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे होत आहेत. आता मात्र प्रेक्षकांनो जो काही ईश्वर आहे, ईश्वरने लीलाचा पत्ता कट करण्याचं इथे सांगितलेलं असतं आणि लीलाचा पत्ता कट करण्याचं इथे सांगितल्याच्या नंतर त्याची माणसंसुद्धा अगदीच त्याच दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतात. तर इकडे आता जी काही आपली अंबिका आहे, अंबिका इकडे रेवतीला घेण्यासाठी आलेली असते. पण रेवतीला घ्यायला आल्याच्या नंतर मात्र रेवती इथे तिच्याबरोबर जात नाही.
तर इथे आता अंबिकालाच इथे दुर्गा तिथे राहण्यासाठी आग्रह करत असते आणि तिथे राहण्यासाठी आग्रह केल्याच्या नंतर आता जी काही अंबिका आहे, अंबिका एवढ्या मोठ्या आलिशान घरामध्ये राहण्याचं बघत असते. राहिल्याच्या नंतर तिला हे खरंच खूप चांगलं वाटत असतं. इथे मात्र दुर्गा त्याच गोष्टीचा इथे फायदासुद्धा घेणार असते. तिला असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्यांना असंच गोड बोलूनच इथे सर्व गोष्टी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. काही जरी झालं तरीसुद्धा इथे गोड बोलूनच ह्यांचा आपल्याला काटा काढायचा आहे, कारण ही लोकं खूपच साधीभोळी आहेत. आणि ज्या पद्धतीने इथे आता लीलाने आपल्यासोबत गोड बोललेलं असतं त्याच पद्धतीने आपण सुद्धा ह्यांच्याशी गोड बोलायचं आहे आणि गोड बोलूनच सर्व गोष्टी इथे करायच्या आहेत असं इथे ती बोलत असते. आता मात्र प्रेक्षकांनो, ह्या सर्व गोष्टी इथे ती करत असताना, बोलत असताना मात्र इथे दुर्गाला ह्या गोष्टींचं काहीच माहिती नसतं किंवा दुर्गा ह्या सर्व काही गोष्टींपासून इथे अनभिज्ञच असते. इकडे मात्र जी काही लीला आहे, लीला इथे चालतच निघालेली असते. एजेला लीला कुठे गेली हे सुद्धा माहिती नसतं. जेव्हा तो बाहेर येतो, बाहेर चौकशी करतो आणि तेव्हा कळतं की इथे ती कुठे गेलेली आहे आणि तेव्हा एजेसुद्धा तिकडे सैरभैर करत निघालेला असतो. जेव्हा आता इथे लीला निघते आणि वाटेतच तिला कोणीतरी तिचा पाठलाग करत आहे ही गोष्ट इथे तिला दाखवतं आणि कोण माझा पाठलाग करत असेल, कोणती व्यक्ती असेल हा प्रश्न इथे तिच्या मनामध्ये येत असतो. हा प्रश्न इथे आता तिच्या मनामध्ये आल्याच्या नंतर तिला खरं तर थोडंसं टेन्शनसुद्धा इथे आलेलं असतं की माझ्या पाठीमागे नेमकं कोण आलेलं असेल, काय असेल, हे सर्व काही ह्याच गोष्टीचा इथे ती विचार करत असते. आणि ह्या गोष्टीचा इथे तिनं विचार केल्याच्या नंतर पुन्हा ती मागे पाहते, पण मागे कोणी दिसत नाही आणि परत ती तशीच चालायला लागते. परत तशीच चालत चालत असताना मात्र आता एका गोष्टीपर्यंत ती जाऊन पोहोचत असते आणि ते म्हणजेच की मागे वळून पाहते तर तो तोच माणूस असतो जो तिचा पाठलाग करतो. तर तो दुसरा तिसरा कोणीही नसून याआधी दोन तीनदा तिला भेटला होता तो तोच माणूस होता. एकदा त्याच्या हाताला लागलं होतं म्हणून लीलाने स्वतःच त्याच्या हाताला रुमाल बांधून दिला होता आणि आता पण हा माणूस तोच आहे. ती त्याला लगेचच विचारते, भैयाजी आप इधर कहा? तेव्हा आता तो म्हणत असतो, मला त्या पहाडीवरच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तेव्हा लीला बोलत असते, अच्छा चला मग मला पण तिकडे जायचं आहे, आपण सोबत जाऊया. तेव्हा तो बोलतो, मी फुलं आणले नाही आहेत, मी फुलं घेऊन येतो. तेव्हा लीला बोलत असते, मी तरी कुठे फुलं आणले, चला आपण सोबत जाऊ. पण आता तो माणूस ईश्वरचा असतो. ईश्वरचा तो माणूस इथे लीलाला मारण्यासाठी त्याने पाठवलेला असतो आणि लीला त्याच्यासोबत एवढी कनेक्ट झालेली असते. आता मात्र त्या माणसाला हिला काय उत्तर द्यावं समजत नाही आणि तिथून तो तसाच बाजूला होतो आणि तिला म्हणत असतो की नाही मग तुम्ही जा, मला आत्ताच तिकडे यायचं वगैरे नाही असं म्हणूनच तो आता लीलाला तिकडे पाठवून देतो. लीलाला तिकडे पाठवून दिल्याच्या नंतर मात्र तो माणूस पुन्हा आता इथे लीलाचा पाठलाग करत तिथपर्यंत जाऊन पोहोचतो.
तिथपर्यंत जाऊन पोहोचल्याच्या नंतर इकडे एजेसुद्धा लीला लीला करतच तिला शोधत आलेला असतो आणि शोधत आल्याच्या नंतर लीला मात्र त्याला सापडते. तो लीलावर ओरडतो, लीला हा सर्व काय प्रकार आहे, तू कुठे चाललेली आहेस आणि मला तू काहीच गोष्टी सांगितल्या नाहीस, असं कसं? तेव्हा आता लीला बोलत असते, मी तुमच्यासाठी, तुमच्या दीर्घायुष्यासाठी इथे मी इच्छा व्यक्त करणार होते आणि असा नवस करणार होते म्हणून तिकडे चाललेली आहे, असं इथे ती बोलते. पण एजे तुम्ही एवढं का चिडलेला आहात, काय झालंय? तेव्हा इथे तो बोलत असतो, तुला का जर काही झालं तर काय करायचं, नवीन ठिकाण आहे. तेव्हा इथे लीला बोलत असते, तुम्ही सोबत असताना मला काही एक होणार नाही. आणि तेव्हा दोघंसुद्धा त्या बोटीमध्ये असतात, तर तो दुसरा माणूस जो आहे तो सुद्धा अपोजिटच्या बोटीमध्ये असतो आणि त्याच गोष्टीचा तो इथे फायदा घेतो आणि लीलावरती फायरिंग करतो. तेव्हा आता इथे लीला बेशुद्ध झालेली असते. लीला बेशुद्ध झाल्यानंतर जो एजे आहे तो खूपच सैरभैर होतो आणि सैरभैर झाल्यानंतर त्याला त्या काय करावं काय नाही ह्या गोष्टी इथे समजत नाहीत. तेव्हा आता इथे तो लीलाला आहे त्याच अवस्थेमध्ये घेऊन खूपच कासावीस होत असतो आणि तिला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघालेला असतो. इकडे आता त्या माणसानं इकडे जो काही आपला ईश्वर आहे ईश्वरला फोन करून सांगितलेलं असतं की तुमचं काम झालेलं आहे म्हणून. आता मात्र जो काही आपला हा आहे ईश्वर आहे त्याला खूप आनंद झालेला असतो. आता ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने झालेल्या आहेत म्हणून. तेव्हा आता प्रेक्षकांनो इकडे जो काही एजे आहे एजे लीलाला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये नेतो. लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर तिच्यावर उपचार करतात. उपचार केल्याच्या नंतर लीला लवकरच बरी व्हावी असं सुद्धा इथे आता सर्वजण प्रार्थना करत असतात. तर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन सोबत छान छान डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपलं Mira's Voice channel subscribe करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करून पाहत राहा नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेचे असे छान छान भाग. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.